म्हणजे चांदवडच्या लोकांना जास्त चांगलं कळेल. म्हणजे पुणेगाव दरसवाडी कालवा जेव्हा झाला होता तेव्हा तुम्ही जमिनी का म्हणून दिल्या होत्या? दिल्या होत्या ना जमिनी स्वतःहून. आणि पाणी आपल्या डोळ्या देखत कुठं? पाणी तुमच्या डोळ्या देखत जसं पळून नेलं तसं काहीतरी अच्छे दिन येतील म्हणून तुम्ही मत दिलं होतं आणि तुमच्या डोळ्या देखत तुमचे रोजगार पार गुजरातला पळून नेले, हे आता विसरू नका. आणि म्हणून हा हक्क मागायचा आहे, हा तरुणांच्या रोजगाराचा हक्क मागायचा आहे, हा हक्क मागायचा आहे, हा शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळण्याचा हक्क मागायचा आहे, हा हक्क मागायचा आहे, माझ्या माता भगिनींच्या सुरक्षिततेचा हक्क मागायचा आहे. आणि चांदवडकरांसाठी यावेळी निर्णय घेणं लई सोपं आहे, कारण शेटे साहेब यावेळी मला असं कळलंय की चांदवड तालुक्याने ठरवलंय, चांदवड देवळा दोन्ही तालुक्याने ठरवलंय, या मतदारसंघात निवडणूक मायबाप जनता हाती घेणार आहे. कारण दहा वर्ष याच्या आधीची दहा वर्ष सत्तेतला खासदार होता, सत्तेतला आमदार होता. दहा वर्षात चांदवडमध्ये एम I D C आली आली ना? मग दहा वर्षात एम I D C आली नाही, रोजगाराचा प्रश्न सुटला नाही, तुम्ही खासदार बदलला. लोकसभा तो झाकी थी, विधानसभा. आणि लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी जे काय जो काही चमत्कार दाखवला, मी दिल्लीमध्ये जेव्हा इतर खासदारांशी बोलतो, तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करेन, ते कौतुक यासाठी करेल की तुम्ही फक्त खासदार निवडून दिला नाही, तुम्ही हिरा पाठवलाय संसदेत, हिरा. आणि जेव्हा जेव्हा मी आदरणीय भास्कर भगरे सरांकडे बघतो तेव्हा तेव्हा एका गोष्टीसाठी मला तुमच्याविषयी कायम कृतज्ञता वाटते, कारण या दोन अडीच वर्षामध्ये खरंच अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कोण कधी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसल ते कळत नव्हतं, कोण कोणाची साथ कधी सोडल ते कळत नव्हतं, कोण कारवायांसमोर गुडघे टेकल हे कळत नव्हतं आणि कोण पन्नास खोक्यांसाठी विकलं जाईल हे कळत नव्हतं. आणि माझ्यासारख्या कुठली राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या पोराला प्रश्न पडला होता. अनेकदा मी जयंत पाटील साहेबांना विचारायचो हा प्रश्न का साहेब, आम्ही ज्या भाबड्या भावनेनं राजकारणात आलो, या राजकारणामध्ये निष्ठा, तत्व, मूल्य यांना काही किंमत राहिली की नाही? कारण सगळं सहज विकलं जात होतं. कानावर एकच ऐकू येत होतं, पन्नास खोके. आणि मग तत्वनिष्ठा, मूल्य याला किंमत राहिली की नाही हे वाटत असताना तुम्ही दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप मतदारांनी एक सर्वसामान्य धनशक्ती नसलेला जनशक्ती पाठीशी असलेला खासदार पाठवलात आणि माझ्यासारख्या अनेकांचा विश्वास बसला की होय, या नाशिक जिल्ह्यातली जनता धनशक्तीला भुलणार नाही, तत्व, मूल्य आणि निष्ठा यांच्या पाठीशी उभी राहील.